रक्षाबंधन निमित्त प्रवासी बंधूकडून एसटीला एकशे सदोतीस कोटी रुपयाची ओवाळणी. यंदा रक्षाबंधन आणि त्याला जोडून आलेल्या सुट्ट्यामुळे आठ ते अकरा ऑगस्ट या चार दिवसामध्ये प्रवाशांनी तुडुंब भरलेल्या एसटीमधून महामंडळाला एकशे सदोतीस पूर्णांक सदोतीस कोटी रुपयांचे उत्पन्न मिळाले आहे. विशेष म्हणजे अकरा ऑगस्टला एका दिवशी तब्बल एकोणचाळीस कोटी रुपयांचे उत्पन्न महामंडळाला प्रवासी वाहतुकीतून मिळाले आहे. यंदाच्या वार्षिक वर्षातील हे विक्रमी उत्पन्न आहे, अशी माहिती परिवहन मंत्री तथा एस टी महामंडळाचे अध्यक्ष प्रताप सरनाईक यांनी दिली आहे. मंत्री सरनाईक म्हणाले की, दरवर्षी एसटीला रक्षाबंधन आणि भाऊबीज या दोन दिवसात विक्रमी उत्पन्न मिळत असते. कारण त्या दिवशी भाऊ बहिणीकडे किंवा बहीण भावाकडे असे प्रवासी दळणवळण मोठ्या प्रमाणामध्ये होते. परिणामी गेली कित्येक वर्ष रक्षाबंधनाच्या सणाच्या कालावधी एसटीला त्या वर्षातील विक्रमी उत्पन्न मिळत आले आहे. यंदा रक्षाबंधन आणि त्याच्या दुसऱ्या दिवशी एसटीला प्रवाशांची प्रचंड गर्दी झाली होती. रक्षाबंधनाच्या आदल्या दिवशी म्हणजे शुक्रवारी तीस पूर्णांक सहा कोटी रुपये, रक्षाबंधन दिवशी म्हणजे शनिवारी चौतीस पूर्णांक शहाऐंशी कोटी व दुसऱ्या दिवशी म्हणजे रविवारी तेहतीस पूर्णांक छत्तीस कोटी रुपये तर सोमवारी तब्बल एकोणचाळीस पूर्णांक नऊ कोटी इतके विक्रमी उत्पन्न एसटीला मिळाले आहे. रक्षाबंधन सणाच्या निमित्ताने आठ ते अकरा ऑगस्ट या चार दिवसात एक कोटी त्र्याण्णव लाख प्रवाशांनी एसटीमधून सुरक्षित प्रवास केला आहे. त्यामध्ये महिला प्रवाशांची संख्या तब्बल अठ्ठ्याऐंशी लाख आहे. रक्षाबंधन सणानिमित्त एवढ्या मोठ्या प्रमाणात प्रवाशांनी दिलेल्या प्रतिसादाबद्दल एस टी महामंडळाचे अध्यक्ष व परिवहन मंत्री श्री प्रताप सरनाईक यांनी आभार मानले आहे. तसेच आपल्या घरी सण असून देखील कर्तव्याला प्राधान्य देत अत्यंत मेहनतीने काम करून विक्रमी उत्पन्न आणणाऱ्या एस टी कर्मचाऱ्यांचे हार्दिक अभिनंदन केले आहे. आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या DESHMUKH EXPRESS NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.